गाणं गायलं म्हणून उमरीच्या तहसीलदारांचं निलंबन, प्रशांत थोरातांवर कारवाई. NANDED जिल्ह्यातील उमरीचे तहसीलदार प्रशांत थोरात यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. खुर्चीवर बसून अंगविक्षेप करत गाणं गायल्यामुळे त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली. गेल्या आठ ऑगस्ट रोजी थोरात यांच्या बदलीच्या निमित्ताने आयोजित निरोपाच्या कार्यक्रमातील त्यांचा हा व्हिडिओ व्हायरल झाला. या व्हिडिओची दखल महसूल विभागाने घेतली. नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या शिफारशीनंतर तहसीलदार थोरात यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली. निलंबन काळात थोरात यांना धाराशिव जिल जिल्हाधिकारी कार्यालयात थांबण्याची सूचना देण्यात आली होती. तसेच थोरात यांनी निलंबन काळात खाजगी नोकरी किंवा व्यवसाय करू नये असे आदेशही त्यांना देण्यात आले आहेत. शासकीय पदावर असताना अशा प्रकारच्या कृतीमुळे प्रशासकीय नियमांचे उल्लंघन झाल्याचे मानले जात आहे. या घटनेमुळे शासकीय अधिकाऱ्यांच्या वर्तनावर पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. ही ही कारवाई प्रशासकीय शिस्त आणि नियमांचे पालन करण्याच्या गरजेवर भर देते. Bureau report, S B N Marathi, Nanded.